छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील एक लहरा गाव आहे. या एक लहरा गावातील महिला सरपंचानं ग्रामसेवकावर तक्रार करण्यात आलेली आहे. मला कोणताही मला विश्वासात न घेता जो येणारा गावातला जो विकास कामाचा निधी आहे हा लाटल्याचा त्यांनी मोठा आरोप या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आपण याच ठिकाणी बघू शकतो, हे गावकरी आहे आणि या गावकऱ्याच्या वतीने जर पाहिलं ती महिला सरपंच या ठिकाणी आहे आणि यांनी हा आरोप या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तुम्ही सांगितलं की बाबा की निधी हा सगळा, नेमकं हे प्रकरण काय आहे एकंदरीत? पहिलं तुमचं नाव सांगा.
यशोदाबाई रामकिसन बांगरे. सुरेश चौधरी.
कोण आहे ते?
गरम शोक.
काय प्रकरण काय आहे?
मग मग कामं केले तर कामं मला विचारलेच नाही. मग मी आले नाही इकडं तर मग ते म्हणतो का मी बघून घेईन. मला हे म्हणे तू येऊ नको ना, मी जात नाही तिकडं, आणि तो तर जेसीबी पुढं उभा राहतो. मग का
कोणती कामं होती, कोणती कामं, नेमकं कामं कोणती होती?
आता कामच नाही मला सांगितलं तर कोणचे कामं सांगू आता तुम्हाला? कामच नाही विचारायला ना कुठं चालू आहे म्हणून, मला माहितीच नाही कामाचं.
बरं, मग हा निधी कसा गेला तिकडं?
आता त्यांच्या त्यांना माहिती कसा गेला आणि कसा नाही आणला त्यानं.
बरं, मग मला सांगा, तसं तुम्हाला तर माहिती आहे पैसा जो असतो तो तुम्हाला काय बँकेचा OTP असतो, सगळं असतो, तो तुम्हाला येत होता का?
वटे येत होती.
मग तुम्ही सांगायचं का त्यांना?
ते सांगितलं ना.
बरोबर, म्हणजे तुम्ही सांगितला, ते OTP दिला म्हणून निधी आला ना.
हा.
मग त्यावेळेस तुम्ही काय विचारा नाही बाबा नेमकं हे तुम्ही खर्च लावताय कुठं सगळं कसं?
पण ते काय विचारलं तर नाही तर मग काय सांगितलंच नाही ना.
हं?
मी सगळं करून घेतो म्हणे, मी बघून घेतो.
बरं,
बस झालं मग तेवढंच काय.
एका वृत्तवाहिनीत असं त्यांनी सांगितलंय की मी सगळे कामं जे आहे हे सगळं सरपंचांना विचारून केलेलं आहे. आमच्या दर महिन्याला आमची मिटिंग होत होती, त्या मिटिंगमध्ये सगळं विकास कामांचा आम्ही आराखडा घ्यायचो आणि आराखडा घेतल्याच्या नंतर जे आहे सगळं विचारपूर्वक घ्यायचं. मी माझ्यावर जे आरोप करताय सगळं साधारणतः खोटे आहे आणि मी कोणत्याही कारवाईला समोर जायला तयार आहे, ते असं थेट म्हणतायत ते.
मग मीटिंग घेतली नाही, ती सही घेतली का काहीच लिहत नव्हते. आणि मग मी म्हणले का आप्पा झाली की मीटिंग, मला म्हण जाय हा ताई जा तुम्ही आता. मग ते संध्याकाळ लोक मी याच्यात राहत आहे गरम पंचायत मध्ये. मग मला काय माहिती काय केलं काय नाही.
किती किती साधारणतः किती त्यांनी म्हणजे किती पैसे, म्हणजे किती तुम्ही सांगितलं घोळ केला, किती किती केलेला, किती लाखांचा असा?
ते पैशाचं मला सर माहितीच नाही, काही काय दाखलच नाही त्या ना पैशाचं. मी विचारू काय आला, ते वाचूनच नव्हते दाखीत आणि मला काय समजत तर त्याच्यात.
मग तुम्ही सही कशी जायची मग तिथं?
मग सही ते ते सही घ्या जाय मीटिंगवाल्याची, मीटिंगला आले का तेव्हा सही घ्या जाईन ते. मग मग हा मग वाचित नव्हते काही नाही, ठेवून दे जाय ते.
पहिलंच. बरोबर. तुमच्या गावात उपसरपंच असतील, उपसरपंच, ते तुम्ही जसं तुम्ही आक्षेप घेतला ते इतरांना का नाही घेतला मग?
नाही नाही, ते कोणीच नाही, ते सगळे एकोणारचे आलेले ते, आणि मला काय म्हणतील ते, गपचित बस जायते सर.
म्हणजे हे मला सांगा, तुम्ही ज्यांचं काय काय ग्रामसेवकाचं नाव काय सांगितलं?
सुरेश चौधरी.
सुरेश चौधरी कधी इथं गावात आले होते, म्हणजे कधीपासून रुजू झाली इथं?
ते नुसते ते एक वर्ष झाले त्यांना, पण मला मिटिंगच्या रोजी बोलित होते, तसे गंज येत जात होते, पण मला फोनच नाही ना या का नका येऊ म्हणून.
एक वर्षभर, बरोबर आहे. एका वर्षभरात तुम्ही किती विकास कामाचं भूमिपूजन वगैरे असं केलंय?
नाही केलं. एकदा हे राजवाड्यात करेले फक्त एक नारळ फोडेले, काय ते चंबरचे काहीतरी करीत होते ते.
बरं.
हा तेवढंच नारळ फोडेले मी.
त्याच्या व्यतिरिक्त
नाही, काहीच नाही.
नक्कीच आपण जर पाहिलं या ठिकाणी तर वर्षभर झाले अधिकाऱ्यांना येऊन फक्त एकदाच एका विकास कामाचं भूमिपूजन केलं, त्यानंतर मला कोणताही विकास कामाचं भूमिपूजन केलं असं त्या या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. काही आज इतरही गावकरी आपल्यासोबत आहेत.
आता हे यांनी जे सांगितलंय यामध्ये किती तथ्य वाटतंय?
नाही, यामध्ये त्यांनी जे ज्यावेळेस इथं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं जे काम सुरू झालं, सुरू झाल्यानंतर मॅडमनी, सरपंच मॅडमनी त्यांना विचारलं मोबाईलवरती की हे काम कसं चालू आहे, कोणतं काय, आणि सांगितलं की फक्त हा ठीक आहे, हाय बरोबर चालू आहे, 15 वित्त आयोगातून चालू आहे. जर ह्या मॅडमला 15 वित्त आयोगातल्या कामाची जर माहिती नसेल सरपंचाला, तर मग हे सगळं मनानेच चाललेलं आहे. आणि 15 वित्त आयोगाची जी प्रशासकीय मान्यता आहे त्या मान्यतेवर यांची सही आहे. पण जर यांनी जर सही केली असती तर यांना ती माहिती असतं की बुवा हे काम प्रशासकीय मान्यता आपण दिलेली, यांनी ती सहीच केली नाही, असं त्यांचं म्हणणं आहे की बुवा ती सही माझी नाही किंवा आपण तपासू शकता, सही त्यांची नाही आहे, हे बरोबर आहे. आणि जर त्यांना माहिती असतं तर त्यांनी विचारलं असेल, विचारलं तर यांनी त्यांना सांगितलं तर उडवाउडीच सांगितलं की एक अंदाजे 1.5 लाख रुपये, बाकी ते समाजाचे पैसे जमा होत आहेत, ते लोक करतायत, आपलं काही नाही त्याच्यात, आणि आपले 1.5 लाख रुपये. आणि खरं जर पाहिलं तर त्याची प्रशासकीय मान्यता पाहिलं तर 3,10,000 रुपये काहीतरी वरती. आणि ॲक्च्युअल त्याचा खर्च त्यांनी सांगितल्याप्रमाणे आता हे ज्यावेळेस वाद उपस्थित झाला त्यावेळेस मुलाच्या मोबाईलवर सांगितलं की 2,77,000 रुपये खर्च झाले. मग 2,77,000 रुपयाचा खर्च ग्रामसेवक यांनी सांगितलं आत्ता परवा सरपंचाच्या मुलांना.
2,77,000.
मग जर 2,77,000 झाला असेल तर त्यावेळेस 1.5 लाख कसा सांगितला गेला, त्यांच्याकडे रेकॉर्डिंग उपलब्ध आहे. आणि उल्लेख असा आहे की ते काम सुरू आहे, हा सुरू आहे, कशातून सुरू आहे, तर ते 15 वित्त आयोगातून सुरू आहे, ते 15 वित्त आयोगातले आपले काही 1.5 लाख रुपये आणि बाकीचे समाजाचे लोक जमा करतायत असं म्हणून त्यांनी यांना उडवडीचे उत्तर दिलं आहे.
बरं, काय त्या रेकॉर्डिंगमध्ये उल्लेख काय?
त्याच्या रेकॉर्डिंग त्यांच्याकडे कॉल रेकॉर्डिंग उपलब्ध आहे. गेले एक वर्षभरापासून त्यांची डिजिटल सिग्नेचर ही ग्रामसेवक यांच्या ताब्यात आहे, ती सुद्धा त्यांनी रेकॉर्ड त्या कॉल रेकॉर्ड केला आहे. डिजिटल सिग्नेचर विचारलं त्यांनी सांगितलं आमच्या ताब्यात.
बरं, हे डिजिटल सिग्नेचर तुम्ही सांगितलं, बरं ह्या डिजिटल सिग्नेचर काय, याचा वापर कसा केला, म्हणजे काय यासाठी?
वापर याच्यासाठी असा असतो, पेमेंट काढण्यासाठी हा वापर केला जातो. आणि वापर केल्यानंतर ती डिजिटल सिग्नेचरचा OTP येतो. यांना OTP आला, यांनी OTP सांगितले, पण यांना मेसेज नाही आला किती पैसे विड्रॉल झाले.
ते खात्यातून किती पैसे गेले हे नाही आलं,
हे यांच्या मोबाईलवर येत नाही. आणि यांनी विचारलं तर यांना त्यांनी 50,000 60,000 असे सांगितले, परंतु पैसे जास्तीचे काढण्यात आलेले असं त्यांचं म्हणण्यानुसार की पैसे जास्त काढलेत. कारण ज्यावेळेस आता हे काम सांगतात एवढ्याचं काम आहे तेवढ्याचं काम आहे, तर पैसे तितके निघालेच असतील ना.
बरं बरं, हे जे सांगताय हे बरोबर
आणि
हा हा बरोबर आहे, तेच बरोबर आहे, आम्हाला माहितीच नाही काहीच.
बोलताय का? बर बर बर, पुढे सांगा.
हा.
आणि 15 वित्त आयोगातून त्यांनी या गावासाठी पिठाची गिरणी आणली, एक RO filter आणले, पण गेली 3-4 महिन्यापासून ते आणून फक्त ठेवलेलं आहे बंद खोलीमध्ये, त्याचा वापर नाही आहे. आणि हा वापर नसल्यामुळे सरपंचाचं असं म्हणणं आहे की हा निधी यांनी अपव्यय केला किंवा वाया घातला, जर त्याचं जर सुरुवात झालं नसेल. आणि जर ह्या मॅडमचं रहिवास जे आहे, यांचं हेडक्वार्टर जे आहे ते नांदेड आहे, ह्या नांदेड गावच्या रहिवासी, जर यांना विचारलं असतं की आपल्याला दोन गोष्टी खरेदी करायच्या आहे, गिरणी आणि फिल्टर, तर ह्या बाईला साधं तरी एक समजा शिक्षण नसन, वाचता येत नसन, पण साधं ज्ञान तरी आहे किंवा एक ह्या गावात या आणि एक त्या गावात या.
बर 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 बरं, म्हणजे एक मिनिट, एक मिनिट थांबतो.
आता हे तुम्ही शिक्षण वगैरे तुमचं काहीच नाही का?
नाही नाही, काहीच नाही.
मग सही कशी मारता तुम्ही?
मग सही करते तशीच आणि मग
बरं, मग मला सांगा, तुम्हाला जे काही तुमचं वाचता वगैरे काहीच येत नाही?
नाही, काहीच नाही येत.
काहीच वाचता नाही, लिहू म्हणजे काहीच नाही?
सही येते नुसती.
बस सही येते.
हा हा.
बरं, मग मला सांगा, तुम्ही आता हे गेल्या वर्षभरामध्ये तुम्ही सांगितलं आहे की एकदाही तुम्हाला विचारलं नाही त्यांनी कोणतं काम का किती निधी का कशा?
नाही नाही, काहीच नाही सांगितलं मला, माहितीच नाही कामाचं काही.
बरं, मग आता हे परत म्हणजे यांना काय माहितीच नाही, म्हणजे आता हे जो निधी आलाय म्हणजे तो
यांचं म्हणणं आहे, मी अनेक वेळेस हिशोब विचारला, तुम्हाला तरी काय करायचं, मी करतो बरोबर, हेच सांगण्यात आलेलं आहे उत्तर. त्या बाईंनी मला अनेक वेळेस सांगितलं.
हे अधिकाऱ्याचा मनमानी कारभार म्हणताय?
बस, म्हणून मनमानीच म्हणता येईल याला, मनमानीच म्हणता येईल.
बरं, म्हणजे आता मला सांगा, तुम्ही ह्या तुम्ही गावातले स्थानिक एक रहिवासी आहात तुम्ही, काय त्या वर्षभरापासून काय विकास कामं झाली ज्याचा निधी?
विकास कामाचं या ठिकाणी त्यांनी जे काही समजा काही ड्रेनेजचे वगैरे कामं केले आहेत, आता हे 15 वित्त आयोगातून कामं झाले आणि इथं जे आता हा जो आपण ज्या जागेवर उभो आहोत ह्या जागेवरती कुठलंही काम मंजूर नसताना, म्हणजे आमच्या गावात एक माननीय आमदार बम साहेबांनी एक 10 लाखाचं काम दिलं आहे, ते दलित वस्तीत करायचं होतं.
हम्म, हम्म, हम्म. हं, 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 हं. हम्म, हम्म, हम्म.
ते दलित वस्तीत करण्याऐवजी इथं सुरू केलं. ह्या ठिकाणी सुरुवात केलं आणि सुरुवात केल्यानंतर इथं हा जागा चेंज केली ग्रामसेवकांनी.
ते जागा चेंज झाली.
ग्रामसेवक स्वतः या कामावर हजर होते आणि ग्रामसेवक हजर असताना या ठिकाणी खोडसळपणानं या ठिकाणी आमच्या भावांच्या घरापर्यंत ओटे खांदून ते मुरम या ठिकाणून काढून घेऊन गेले आणि विनाकारण वाद निर्माण केला. आमच्या समोरच्या व्यक्तीशी आमचा वाद नाही, त्यांचा वाद नाही, परंतु या ठिकाणी वाद निर्माण करण्याचं काम ग्रामसेवकांनी हेतुपुरस्सर ते केलं.
बरं बरं बरं, एकच मिनिट, तुम्हाला एकच मिनिट थांबतो. ग्रामसेवकांना वाद निर्माण करणार. तुम्हाला आता हे जर आता हे नवीन प्रकरण रस्त्याचं जर सांगितलंय ते तरी तुम्हाला सांगण्यात आलं होतं का?
नाही नाही, रस्ता माहिती नाही, काहीच माहिती नाही मला.
काय बोलतात तुम्हाला
काय सांगितलं का आता नेमकं?
माहिती मला म्हणे तो आपलं जायचं काही गरज नाही तिकडं, ग्रामपंचायतचं काम नाही.
तुम्ही जाऊ.
तुम्ही विचारणा केली का?
हा, विचारलं होतं ना.
बरं, दर महिन्याची मीटिंग होती, ह्या त्या बैठकीमध्ये ज्या मीटिंगमध्ये तुम्हाला याच्याबद्दल काही उल्लेख सांगितला होता का?
नाही, काहीच नाही. नुसती सही घ्या आणि बस ठेवून द्या ते तशी. काहीच नाही, वाचून दाखवत नाही आणि काहीच नाही.
काहीच माहित नाही. बरं, साधारणतः मला हां.
पुढं हा रस्ता उचलून या ठिकाणी जे मटेरियल आणून टाकलं होतं ते मटेरियल उचलून त्यांनी दलित वस्तीमध्ये घेऊन गेले आणि त्या ठिकाणी ते काम सुरू केलं. परंतु आता त्या ठिकाणी ते काम सुरू झालं, पण या ठिकाणी खोदून गड्डे केले, याचं काय? आणि हे जे बिना समजा बिना याचं कोणती मंजुरी नसताना ग्रामसेवकांना मनमानीनं हा गावातला सार्वजनिक रस्ता खोदून जी सार्वजनिक मालमत्तेची नुकसान केली याच्याबद्दल आम्ही अर्ज केलेला आहे.
अर्ज केलाय. बरं, अर्ज तुम्ही केलाय. साधारणतः ह्या वर्षभरामध्ये किती विकास कामाचा निधी मंजूर झालेला आहे, किती झाला आहे नेमका, किती लाखांचा असा आकडे स्वरूपात?
नाही, मला नाही सांगता येणार निधी, नाही मला नाही सांगता येणार, कारण आता ते मॅडम पाहतात ते काम आम्ही तिकडे ग्रामपंचायत
आकडे स्वरूपात काय? मॅडम आता काही माहिती आहे का किती मंजूर काही?
नाही, माहितीच नाही सर, मला काहीच माहिती नाही. सांगेलच नाही तर काय माहिती होईल.
बरं बरं.
येत्या ते बी फोन करीत नाही मला. नांदेड्यात येतो का एकल्याऱ्यात येतो ते बी फोन येत नाही मला.
तक्रार कोणाला तुम्ही अर्ज केलाय, आज आज तुम्ही अर्ज केलेला आहे, कोणाला तक्रार केली ती?
मॅच केली गरम शोकला
कोणाला केली?
आताची तक्रार.
ये बीड साहेबाला.
आता तक्रार केली. हां, केली का? काय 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 सांगण्याचं, काय त्यांचं काही सांगणं आलं का?
हा, त्यांचं काय सांगणं आलं, कसं केलं काय म्हणलं, मला कामाची विचारित नाही तर मग मी दिलं म्हणलं अर्ज लिहून.
बरं. म्हणजे तुम्हाला असं मला असं म्हणायचं, तुम्हाला वर्षभरामध्ये एकदाही तुम्हाला विश्वासात नाही घेतलं आणि ही कामं करण्यात आली.
मला कामच विचारित नाही ना मग. एकदा फोड नारळ तिडं राजवाड्यात फोड एकदाच.
ते ते हां, एकदा फोडलं, त्यानंतर काहीच नाही.
हा बस तेवढं. नाही.
पण त्यानंतर कामं झाली.
आणि झाले का केले ना त्यांचे त्यांचे काम करते ते.
पण तुम्हाला असं म्हणायचं का बाबा की मग याच्या माध्यमातून काही पैसा वगैरे त्यांनी काहीतरी माया जमवलं, पैसा वगैरे घेतला असं म्हणताय
कोण?
त्यांनी
ग्रामसेवकांना काही खाल्ला
मग आता ते नाही घेतले खाल्ले, मग ते त्यांनाच माहिती आहे ना, मला काय माहिती. आम्हाला सांगितलंच नाही ते ना, आम्ही खाऊ राहिलो का घेऊ राहिलो का काय, काहीच नाही.
वगैरे? नक्कीच पहा, आपण जर पाहिलं तर ही ही परिस्थिती सध्याला ह्या एकलहरा या गावाची परिस्थिती आहे. आपण जर हा रस्ता, मुख्य रस्ता हा बघू शकता, हा गावात हा मुख्य रस्ता आहे आणि ह्याच गावात रस्ता जो आहे हा इंटर करणारा रस्ता आहे आणि इथून पुढे हे सगळं गाव लागतंय. पण या ठिकाणी जर पाहिलं तर ज्या गावातल्या महिला सरपंच ज्या आहे, या सरपंच थेट म्हणणं आहे की हा जो रस्ता मंजूर झाला आहे हा कधी झाला आहे, नेमकं कधी हे केलं हे देखील मला कोणतीही कल्पना नाही. आणि एकीकडे आपण जर पाहिलं तर गावकऱ्यांनीच हा एक लोकप्रतिनिधी म्हणून हा सरपंच निवडलेला आहे. मात्र गाव अशी परिस्थिती सध्या आहे की सरपंचालाच माहीत नाही नेमकं कोणती गावात विकास कामं होतीये आणि आरोप थेट असा करण्यात आलेला आहे की जे काही विकास कामं झाली ती मला कोणतीही विकास कामं माहीत नाही. मात्र ग्रामसेवकांनी यातून काहीतरी माया जमवल्याचाही त्यांनी या ठिकाणी आरोप करण्यात आला. सर्वात महत्त्वाची जर गोष्ट या ठिकाणी हे बघू शकता आपण की सध्या सत्तेत असलेलं जे महायुती सरकार जे आहे, या महायुती सरकारचे भारतीय जनता पार्टीचे जे आमदार आहे प्रशांत बंब यांच्या मतदारसंघात येणार हे गाव आहे आणि ह्या गावामध्ये हे सगळं एकंदरीत हे प्रकरण घडत आहे. नेमकं याकडे वरिष्ठ अधिकारी जे आहेत या प्रकरण किती गांभीर्यानं बघतील आता हे देखील आता पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मी Devraj, news state Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.